or expensive. But you're a i I'm trying them. I bet you're thinking where to travel next, but it's too expensive. Imagine a round trip. to <laughs> mobile, <laughs> ते आपण दिसतो समोर समोर जात पुढे हे इथे बघ हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची ही साधारण एक शंभर दीडशे हे फूट खाली इकडची दरी आहे गाडी आता सागर मुवमेंट आहे का तुझा तुला मी येतो खाली अरे आपल्याला डिफेक्ट झाला लवकर यायचंयच यायचं रायकेट रॅकेट दू तीन नंबर हा लास्ट टाईम

पुढच्या वेळेला पण असं फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय दुसऱ्या कोण इन्स्ट्रक्शन देतोय कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही की इथलं मी सेफ व्हायला पाहिजे जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजे आणि मला काय करायचं समजला